मित्रांनो, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने म्हणजेच MSRDCने राज्यातील 3 महत्त्वाकांक्षी प्रकल्प या रस्ते प्रकल्पातील उर्वरित बांधकामासाठी एकूण 6 टप्प्यात निविदा मागविल्या होत्या आणि नुकत्याच तांत्रिक निविदा खुल्या करण्यात आल्या असून सुमारे 11,000 कोटी रुपयांच्या कामाच्या निविदेला या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग विस्तारीकरणातील नागपूर गोंदिया आणि भंडारा गडचिरोली महामार्ग प्रकल्पातील एकूण 3 टप्प्यासाठी 11 निविदा सादर झाल्या आहेत. तर पुणे वर्तुळाकार रस्ता प्रकल्पातील शेवटच्या 3 टप्प्यातील या निविदा मागविण्यात आल्या आहे आणि याचे आपण डिटेल जाणून घेऊयात. परंतु तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे MSRDCच्या 4000 किलोमीटरहून अधिक लांबीच्या रस्ते प्रकल्पातील महत्त्वाकांक्षी असा पुणे वर्तुळाकार तसेच नागपूर गोंदिया आणि भंडारा गडचिरोली प्रकल्पातील काही टप्प्यातील कामासाठी मार्चमध्ये निविदा मागविण्यात आल्या होत्या. त्यानुसार पुणे रिंग रोड रस्त्याच्या 9 टप्प्यासह भंडारा गडचिरोली आणि नागपूर गोंदिया द्रुतगती मार्गावरील काही टप्प्यातील कामासाठी निविदा निश्चित करण्यात आल्या आहेत. मात्र या निविदा वाढीव दराने आल्या त्याचे मूल्यांकन आणि नव्याने निविदेचे दर निश्चित करून निविदा अंतिम करण्याचा प्रस्ताव आता मान्य झाला आहे. MSRDCकडून राज्य सरकारकडे सादर करण्यात आले आहे. त्यानुसार लवकरच निविदा अंतिम होण्याची शक्यता आहे. दरम्यान या तिन्ही प्रकल्पाच्या कामाला शक्य तितक्या लवकर सुरुवात करण्याचे MSRDCचे नियोजन आहे. MSRDCने आधीच्या टप्प्यातील निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असतानाच उर्वरित टप्प्यातील बांधकामासाठी जुलैमध्ये निविदा मागितल्या होत्या आणि काही तांत्रिक कारणामुळे या 3 प्रकल्पातील 6 टप्प्यासाठी मार्चमध्ये MSRDCने ज्या निविदा मागितल्या होत्या. एकूण 11,000 कोटीच्या या 3 प्रकल्पासाठीच्या तांत्रिक निविदा नुकत्याच खुल्या करण्यात आल्याची माहिती MSRDCचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. त्यानुसार पुणे वर्तुळाकार रस्त्यातील शेवटच्या 3 टप्प्यासाठी 8, भंडारा गडचिरोली मार्गावरील शेवटच्या 2 टप्प्यासाठी 7 आणि नागपूर गोंदिया महामार्गाच्या एका टप्प्यासाठी 4 निविदा सादर झाल्या आहेत. ॲपकॉन्स, पटेल इन्फ्रास्ट्रक्चर, नवयुग इंजिनिअरिंग, PNC अशा कंपन्याच्या या निविदा आहेत. आता या निविदांनी छाननी करून लवकरच आर्थिक निविदा खुल्या केल्या जातील. त्यानंतर यापैकी नागपूर गोंदिया द्रुतगती मार्ग टप्पा NG 2A 35.25 kilometre टप्पा Afcons infrastructure, Ircon international, Patel infrastructure limited आणि PNC Infratech या 4 कंपन्याच्या निविदा सादर. भंडारा गडचिरोली द्रुतगती महामार्ग टप्पा BG 2 34.37 75 किलोमीटरचा टप्पा Afcons infrastructure, Ircon international, Marte Carlo limited, PNC Infratech या 4 कंपन्याच्या निविदा सादर. टप्पा BG 0.3 34.786 किलोमीटरचा टप्पा ॲफकॉन ॲपकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर, इरकॉन इंटरनॅशनल आणि PNC Infratech या 3 कंपन्याच्या निविदा या टप्प्यासाठी सादर झालेल्या आहेत. तसेच पुणे वर्तुळाकार रस्ता टप्पा E5 ॲपकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर आणि नवयुगा इंजिनिअरिंगच्या निविदा, टप्पा E6 GR infra, Marte Carlo limited, PNC Infratech आणि पटेल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या 4 निविदा सादर. टप्पा E7 Marte Carlo limited या नवयुगा इंजिनिअरिंगच्या अशा 2 कंपन्याच्या निविदा सादर झाल्या आहेत. अशा पद्धतीनं MSRDCद्वारा भंडारा गोंदिया गडचिरोली ह्या समृद्धी महामार्गाला जोडणे, तसेच पुणे वर्तुळाकार ज्याला आपण रिंग रोड म्हणतो, तर ह्या MSRDC इकडं निविदा सादर झाल्या आहे आणि याच्या या टप्प्यातील जे काम आहे ते लवकरात लवकर आता पूर्ण होणार आहेत. ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्या चॅनलला आपल्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.